नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
केआयटीतर्फे प्रथम वर्ष इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेबाबत मोफत मार्गदर्शन. kolhapuraतील केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालय, ज्याला बेचाळीस वर्षाची दर्जात्मक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा लाभली आहे, एन बी ए नॅक याबरोबरच एम्पॉवर्ड ऑटॉनॉमीचा दर्जा प्राप्त असलेले शिवाजी विद्यापीठ परिक्षेत्रातील महाविद्यालय आहे. केआयटी महाविद्यालयाच्या वतीने रविवारी आठ जून रोजी इंजिनिअरिंग क्षेत्रातील करिअरच्या संधी व प्रथम वर्ष इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस या विषयावर आधारित मोफत मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याबाबत बोलताना संस्थेचे सचिव दिपक चौगुले म्हणाले,
के आय टीचा जो आठ तारखेला जो अ, पालकांशी संवादाचा कार्यक्रम आहे, त्याकरता पत्रकार परिषदेला आपण सगळे आलात, आपण मनपूर्वक आभार. दरवर्षीप्रमाणे जे आहे पालकांना जी संभ्रमावस्था असते की काय कशा पद्धतीने करावं, काय करावं, दरवेळी बदलणाऱ्या क्लिष्ट पद्धती आणि प्रोसेसेस या समजून सांगण्याकरता आणि इंजिनिअरिंगमधील वेगवेगळ्या संधी, बदलणारी क्षेत्र, नवीन येणारे इमर्जिंग फील्ड्स, नवीन कार्यक्षेत्र याची माहिती देण्याकरता हा अ, पालक मेळावा आयोजित केलेला आहे. याला प्रचंड संख्येने पालकांनी यावं याचे मी आवाहन करतो. सदरचा मेळावा जो आहे तो Chhatrapati Shahu institute of management cyber येथे आठ तारखेला संध्याकाळी पाच वाजता आयोजित केलेला आहे.
इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया ही थोडी गुंतागुंतीची आहे. प्रवेश प्रक्रियेत असणाऱ्या एकूण टप्प्यांवरती एखादी छोटी चूक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचे नुकसान ठरू शकते. याचे गांभीर्य ओळखूनच केआयटी विद्यार्थी व पालकांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन प्रतिवर्षी करीत असते. या कार्यक्रमात अभियांत्रिकीच्या विविध विभागातील करिअरच्या संधी, अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतील टप्पे, महत्त्वाची कागदपत्रे, शिष्यवृत्ती, आरक्षण, शासकीय नियम, विद्यार्थ्यांसाठीच्या शासकीय सवलती याबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे, असे संस्थेचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी केलं आहे. हा कार्यक्रम आपल्या सर्व संबंधित विषयांच्या शंकांचं नक्कीच निरसन करेल असा विश्वास महाविद्यालयाचे प्रवेश प्रक्रिया प्रमुख डॉक्टर महेश शिंदे यांनी केला. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक अमित वैद्य आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.